Jarli Phata ते बाहगाया रस्त्याचे निष्कृष्ट काम बिरसा फायटर्सने बंद पाडले, एका तासात रस्ता उखडला. ठेकेदार व अभियंत्यांवर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. धडगाव प्रतिनिधी. धडगाव तालुक्यातील जरली फाटा ते बाहगाया रस्त्याच्या निष्कृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदार व संबंधित अभियंत्यावर कारवाई करा व रस्त्याचे चांगले खडीकरण व डांबरीकरण करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धडगाव तालुक्यातील जरली फाटा ते बाहगाया रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्याच्या कामासाठी बिरसा फायटर्स संघटनेकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. तीन शून्य वर्षानंतर या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून ओबडधोबड काम सुरू आहे. इन्स्टिमेंटनुसार खडी व डांबर वापरण्यात येत नाही. काम केलेले डांबर व खडी हाताने सहज उखडत आहे. इतके निष्कृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार करीत आहे. म्हणून सदर काम तात्काळ बंद करण्यात यावे व रस्त्याची कामाची चौकशी करण्यात यावी. संबंधित ठेकेदार व अभियंत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण चांगले करण्यात यावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा देत बिरसा फायटर्स संघटनेचे धडगाव तालुका संघटक मुकेश पावरा यांच्या विरोधानंतर रस्त्याचे काम बंद करण्यात आले आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Jarli Phata.